नमस्कार, मी शामराव mokashi. हा व्हिडिओ पूर्ण ऐका न लगेच शेअर करा. आता दहिसर RTOमध्ये एवढा फिटनेस नूतनीकरणचा घोटाळा चालतो ना, हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा. आपणाला RTOचा भ्रष्टाचार जसा सगळ्यांनी काढायचा आहे बघा, सगळ्यांनी पाक पुढं आल्याशिवाय हा भ्रष्टाचार निघत नाही. आता आपली वाहनं पासिंग करतो ना, ते फिटनेस 48 तासात ऑनलाईनला जोडणं त्या अधिकाऱ्याचं काम आहे, पण हे अधिकारी ते फिटनेस जोडत नाहीत. आता दहिसर RTOच्या गेटच्या समोर एक झोपडी जी आहेत ती तिथं भाड्यानं आहेत आणि तिथं अधिकाऱ्यांनी माणसं बसवलेली आहेत. फिटनेस गाडी पासिंग झालं ना, तिथं 700 रुपये, 500 रुपये घेतल्याशिवाय फिटनेस जोडलं जात नाही. सगळे पेपर वगैरे त्यांच्याकडे असतात. त्या RTO अधिकाऱ्यांचे शिक्के आणि RTOची जी रजिस्टर आहेत ना, रजिस्टर बी तिथे असतात. सगळी रजिस्टर ठेवलेले आहेत आणि तिथं पैसे गोळा केले जातात. म्हणजे जेवढे अधिकारी गाड्या पासिंग करतात ते पैसे खाल्ल्याशिवाय एकाही गाडीचं फिटनेसही करत नाही. आणि खाजगी लोकंही त्यांनी ठेवलेली आहेत त्या समोरच्या झोपड्यात. मग सरकार करते काय? जनतेनं आता फिटनेस पासिंगचं पैसे द्यायचे नाही, शासनाची फी भरायची आणि 48 तासात त्या अधिकाऱ्यांना फिटनेस जोडलं पाहिजे. त्यासाठी आपल्या गाडीची सगळे पेपर अपडेट, गाडीची कंडिशन ओके करायची आणि सगळे पेपर घेऊन जायचं, अपॉइंटमेंट खाली घ्यायची आणि मग ते पासिंग तिथं करायचं आणि साहेबाच्या हातातच पेपर द्यायचं. जर तिथं त्या पासिंगच्या ठिकाणी जर कोण पेपर मागायला लागलं ना, इकडं दे, इकडं दे, तू काय साहेब आहेस का म्हणायचं, नाही तर 100 नंबरला सरळ फोन करायचा, साहेबाच्या हातात पेपर द्यायचा. 48 तासात ते फिटनेस ऑनलाईनला जोडलंच पाहिजे. आणि जर त्या अधिकाऱ्यानं जोडलं नाही ना, तर डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, परिवहन मंत्र्यांना, परिवहन सचिवांना, आयुक्तांना, मुख्य सचिवांना मेल करून टाकायची बघा, बिनधास्त या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा, आमच्या गाड्या पासिंग केल्या तर जोडत नाहीत. आणि आता QR कोडवालं फिटनेस आहे, प्रत्येकानं ऑनलाईननं काढून घ्यायचं. ते QR code आहे त्याच्यावरती. आता RTOची कुठली सही बी काय लागत नाही, पण दहिसर RTOमध्ये फिटनेसचा घोटाळा सर्वात मोठा आहे. अगदी त्या रिक्षाचा परवानाधारक पासिंगला लागतो आणि पासिंग जरी नसला परवानाधारक तर ते 500 रुपये खातात आणि त्या गाड्या पासिंग करतात. असलं दहिसर RTOमध्ये मोठं हे लफडं आहे. आणि समोरच्या झोपड्यात RTOमधली रजिस्टर आहे, त्या साहेबांचा शिक्का आहे, सगळं काम तिथं चालतं. अगदी तिथं पैशाचा पाऊस पडतो बघा. मग सरकार करतंय काय? RTO चालवतंय का? ही बेकायदेशीर लोक आणून उघराणी करतंय तिथं, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि शासनाच्या ऑनलाईन करा तुम्ही पासिंगसाठी आणि फ्रीमध्येच काम करायचं. आणि एवढं आणखीन दक्षता घ्यायची, त्या पासिंगच्या ट्रॅकच्या ठिकाणी जर पैसे मागायला लागले तर व्हिडिओ बनवायचे आणि लगेच व्हायरल करायचं. काय कुणाला भ्यायचं नाही आणि काय नाही हो. शासनाच्या कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी आपण व्हिडिओ शूटिंग करू शकतो, ते व्हायरल करू शकतो पारदर्शकतेसाठी. आता ह्यांचा झोलच चाल.